जिल्हा परिषद शाळा व प्राथमिक शाळा एक ते सात वर्गापर्यंत असून येथे सांस्कृतिक प्रोग्राम घेण्यात आला होता. त्याचवेळेस तलाठीचे ठाणेदार व सौ सुनीताताई रमेश साडे सरपंच यांचा शाळेत स्वागत घेण्यात आला. त्याचबरोबर उपस्थित असलेले ग्रामपंचायत सदस्य नंदाताई जाधव, माजी सरपंच दत्ता जंगले, माजी उपसरपंच रामा शेळके हे तिथे हजर राहून सुद्धा त्यांचा स्वागत न झाल्यामुळे त्यांचा अपमान झाला. दराटीचे केंद्रप्रमुख खुपसे सर हे उपस्थित असून सुद्धा मुख्याध्यापक व शिक्षकांना का सांगितलं नाही असं दराटी परिसरात जनता मुख्याध्यापक व केंद्रप्रमुखांकडे बोट दाखवत आहे. मराठी व शिवाजीनगर जिल्हा परिषद शाळा व प्राथमिक शाळा चार असून शहरी मुख्याध्यापक व शिक्षक प्रतिष्ठित नागरिकांकडे त्यांचं दुर्लक्ष होत आलेल्या पाहुण्याला खुर्ची न देता शिक्षकांची मुलं शाळेतून खुर्ची घेऊन त्यांचा सन्मान करत होते. दराटी गावातील प्रतिष्ठित नागरिक उभे राहून पाहत होते. असा अपमान जर शिक्षक आणि मुख्याध्यापक करत असतील तर या शाळेकडे लक्ष देणार तरी कोण, अशी चर्चा गावात चालू आहे. खोकल्याचा सांस्कृतिक प्रोग्राम आदिवासी नृत्य, बंजारा नृत्य छान पद्धतीने करत होते. या चारी शाळेत शिक्षक शिक्षकांचा भरमा जास्त झाल्यानं त्यांचं लक्ष नाच गाण्यातच दिसत आहे. मुलं आणि मुलींना शिकवत नसून हे असे मुलांचे पालक चर्चा करत आहेत. जर असे करत असतील तर जिल्हा परिषद शाळा व प्राथमिक शाळा मुलांचे अस्तित्व धोक्यात वाटत आहे. उमरखेडचे शिक्षण गटशिक्षणाधिकारी यांनी बंदी भागातील प्रत्येक क्षणाला भेटी देऊन मुलाला काय शिकवत आहे, काय येत आहे चौकशी करून संबंधित शिक्षक व मुख्याध्यापक व केंद्र प्रमुख यांच्यावर योग्य कारवाई करावी अशी मागणी दराटी परिसरातील जनता व पालकवर्ग करत आहे. Star Maharashtra reporter Ram Rathod, Umarkhed, Darati.